हॅलो नमस्कार, राम राम मंडळी, मी गौरी. स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन एका ब्लॉगमध्ये. तर आज मला भरायचं आहे पाणी कांद्यांना. हे बघा इकडं भरून झालेलं आहे. मोटर चालू करून आले आत्ताच मी. तर मला तरी वाटतंय ते वाफ्याला पाणी लावलं होतं, तो वाफा भरला काय की बरंचसं भरून झालं. तिकडचे वेगळे दिसतात बघा कांदे. ते जरा सकाळी पाणी भरलेलं आहे आणि काहींना आंब्यापासून तिकडं काल भरेल आहे आणि हे सकाळी भरेल आहे इथपर्यंत. तर उरलेलं पाणी मला भरायचं आहे. म्हणजे इकडं डोंगर येते, परत लसूण आहे, भुईमुग आहे, त्याला सगळ्याला पाणी भरायचं आहे. ते बघा याला बाहेर, हे बघा इकडच्याला बाहेर द्यायला. हे बघा मी येईपर्यंत पाणी बी आलं वाफ्यात. चलो जराशी भरून देऊ आणि मग जाऊ तिकडं बारा द्यायला. तर अशा प्रकारे बघा इथपर्यंत पाणी आलंय. मी जाईपर्यंत जरा वरती जावं आपलं तिकडच्या कडाला बाहेर द्यायला लागेल परत. त्याच्यात परत गवत झालंय चिलू आणि ते लाल काहीतरी म्हणतात त्याला, ते झालंय भरपूर. हो सावलीत आलं की एवढी थंडी वाजते ना, एवढी बेकार थंडी ना. आत्ता 1 वाजत आलाय तरी एवढी थंडी वाजते ना, आयुष्यपत बेकार थंडी आहे, एवढी थंडी आहे ना. आता पाण्यात पाय बी देवशी वाटायचं नाही, पण द्यावं तर लागलंच. तर चला आता देव बार. चला गेला असेल पाणी तिकडच्या कडाला. आयुष्यपत एवढं थंड पाणी ना. या या या. माती भेटणं म्हणजे लय मुश्किल काम आहे. चला आता तिकडचं बघा, इकडचं फुटायला लागलंय, फुटायला. तर ते ह्या वाफ्याला सोडलंय, आता आपण बघून येऊ तिकडचा वाफ्यात पाणी गेलंय की नाही. हे बघा इकडचे यांना पाणी नाही गेलं तर इकडचे जरा वेगळे दिसतात आणि इकडं जिकडं पाणी गेलंय तिकडचे कांदे वेगळे दिसतात. म्हणजे त्यांना तिकडच्या कांद्यांना तेज आले, इकडच्या यांना एवढे आले नाही. त्याच्यातून काहीतरी नाचलंय बघा.
स्ट्रगल असते रे, स्ट्रगल, बाकी काय विषय नाही, स्ट्रगल असतोय. बघा पाणी बघा किती स्लो स्लो चाललंय ना. बघा प्रत्येक मुळाच्या मुळापर्यंत त्याला पोहोचायचं असतं. तेव्हा ते कसं हळूहळू चाललंय पण ते त्या मुळापर्यंत जातंय. तसं आपलं पण स्वप्न आहे आणि आपल्याला पण स्वप्नांच्या मुळापर्यंत जायचं असेल ना तर असं पाण्यासारखं हळूहळू का होईना पण जावंच लागणार आहे. त्यामुळं आपण पण माघार घ्यायची नाही बाबा, आपण पण पाण्यासारखं बनायचं. पाणी हळूहळू मातीमध्ये मुरतं आणि मनात एक विचार ठसठसून येतो. जसं पाणी मुळापर्यंत पोचतं तसं स्वप्नांपर्यंत पोचण्यासाठी आपल्याला पण संयम ठेवावा लागतो. आणि आपल्यात संयम जर नसेल तर आपण जे स्वप्न बघतोय ना ते आपल्याला कधीच भेटणार नाही आणि आपल्याला जे स्वप्न अचीव करायचं आहे ते अचीव कधीच होणार नाही. मला वाटलं हे पाय फक्त त्या एकाच वाफ्यात आहेत का काही, ह्या बी वाफ्यात ते बघा. बऱ्याचशा ठिकाणी त्याला हे झालंय, बऱ्याचशा ठिकाणी पाय वटलेले आहेत. काय माहिती कोणता प्राणी आला होता काय माहिती. तर मस्त वाटते उन्हात आल्यावरती, पण सावलीला गेलं का लय थंडी वाजते, बेकार अशी थंडी. जो रोज पिकाला पाणी देतो म्हणजे वेळच्या वेळेवर पाणी देतो ना, त्याचं नशीब पण एक दिवस नक्की बदलतं बरं का. त्यामुळं काम करत राहा, संयम ठेवा, तुमचं स्वप्न पण पूर्ण होईल आणि तुम्हाला जे पाहिजे ते पण भेटून जाईल. आता हे माझा अवतार बघा, अवताराचं जरा इग्नोर करा, कारण बारा देताना चिखल ओढला होता तोंडा बिंडा, तोंडावरचा पुसलाय जर्किंगचा, ते जाऊ दे आता. होत आहे कधी कधी शेतात काम करताना माणूस माखणार नाही, मग काय काय होणार, शेतीत काम करताना असंच असते. तर आपलं किती वाफे राहिले, 1 2 3 4 5, 5 वाफे राहिलेले तिकडचे. तिकडं आपल्याला लसणाला डोंगळ्यांना भरायचे. बघू आज जर गुरं शेळ्या सोडायच्या आधी जर डोंगळ्यां ते भरून झाले ना मग काय टेन्शन नाही, मग भुईमुग राहील त्याला भरता येईल उद्या. मस्त इथं असं पाणी दिलंय आणि म्हटलं आता आपल्या कमेंटला रिप्लाय द्यावा जरा, जास्त कमेंट झालं की लय वैताग होतो, म्हटलं द्यावा आता बसल्या बसल्या पाणी जाते तोपर्यंत तिकडं कडाला. नेटवर्क आहे म्हणून देते इथं, नाही तर कसलं काय दुसऱ्या वावरांकडे असते तर नेटवर्क नाही आणि काहीच नाही, कॉल लागणं मुश्किल आहे तिकडच्या वावरांकडं. काही बारे लिपायला नाही, एवढं वडा लागतं ना तरी माती येत नाही, एवढं वैताग आलाय ना. आता 2-3च वापर आला तेवढेच भरणार आहेत, कारण आता वाजले 2 आणि आता आपल्याला लावायचे गुरं डोंगराला नेऊन.
भूक बी लागली बारे, देव देव लय भूक लागली खरं सांगायचं तर. चपाती थोडीच खाल्ली होती आज मी आणि भात जास्त खाल्ला होता ना, बारं देऊन देऊन भात बी जिरून गेला. जिरताय हो, हमेशा जिरताय. भात पटकन जिरून जाते, तसं चपात्या नाही जिरते नाही. आणि चपात्या जास्त खात बी नाही आम्ही, म्हणजे मी जास्त चपात्या खात नाही, भात खाते फक्त. भात is my favourite. चला आता 3 राहिलं, त्यात 2 कांद्याचाच आणि एक लसणाचा आहे. डेंगळ्यानं भीमग उद्या होईल भरून, 1-2 तासात होईल भरून. तर तसं बी जाताना मोटार बंद करायला जायपर्यंत डोंगळ्याच्या एका वाफ्याला तर पाणी जाईन ना, जातपर्यंत मोटार बंद करायला. त्या तिकडं पुढं डोंगर दिसतात का तिकडं, असं वाटतंय आता धुकं आलाय काय, त्या डोंगरांच्या तिकडं अख्खं धुकं वाटतंय, इकडं नाही तसं वाटत. लय भारी वाटतंय पण तिकडं बघितलं का, म्हणजे असे शेड असतात नाही का, कलरच्या शेड कशा असतात तसे शेड दिसतात ते, म्हणजे असे व्हाईट जरा फिकट, हे ब्ल्यू कलरची जरा लय भारी भारी दिसतात तिकडं मस्तपैकी. पाणी अडत नसलं का असं काहीतरी जुगाड करायचा. ह्या वाफा भरला का मग इकडं सोडायचं. आणि इथं खरं सांगायचं ना पाणीच अडत नाही, बेकार विषय. काहीतरी जुगाड तर लावावंच लागेल ना, खरं काय खरं नाही. मग जास्तच पाणी जायला लागलं, तसं बी वाफा भरतच आला हा. माझा जुगाड आहे बरं का, तुम्ही चुकून बी ट्राय करू नका. जर जास्त पाणी येत असेल ना तर तुमचं पाय बी काही काम करायचं नाही बरं का, जर जास्त पाणी निघायला लागलं तर. हे बघा निघालं जास्त पाणी, जाऊ दे आता थोडंच राहिलं आहे तिकडं, तिकडं पाणी बी जातं आहे निम्मं, इकडं बी जातं आहे, आता जाऊ दे. तर चला 2:15 वाजलेत, आता जावं मोटर बंद करावा आणि मग गुरं नेऊन लावावा, घरी यावा, जेवावा, बकरं सोडून तसंच घेऊन जावा. आता जा बाबा जा, पाणी जा, किधर जाने काय उधर जा. मला तरी वाटतं हा वाफा भरून द्यावा, पुढच्याला बारं द्यावा आणि मग जावा, कारण पुढचा वाफा <coughs> मोठा आहे, हा असं भरण. कसं चाललंय बघा लाईनीत पाणी मस्तपैकी चाललंय. हिला पुढं त्या तिथून पुढं कांदेच नाहीत, या यांनाच आहे. हे वेगवेगळ्या बी आहे I think so.
इकडचं वेगळं आहे, कारण तिथून पुढं जर असते तर तिथून पुढं कांदे लावले असते, कारण हा वाफा वेगळा आहे. ते दोन सेमच असं तरी वाटतंय मला, कारण ते दोन्ही पूर्ण वाफा लावलेलं, याचं इथून तेवढंच राहिलं. तर आता आपण ह्या याला बारं लावलंय, पाय बी सगळं खराब झालं. ते आता डायरेक्ट तिकडच्या कडाला जावा, चप्पल शोधावा. इकडं ताण पण लागली भरपूर, पाणी प्यायला लागल बाऱ्यावरच. तर चलो, आपला आज कांद्यांना म्हणजे जेवढं भरायचं होतं तेवढं भरून झालं आणि बाकीचं राहिलं डोंगळं ते आता ते उद्या डोंगळं आणि भुईमुग राहिलंय, उद्या भरता येईल तो. हो, आत्ता चटके बसायला लागलेत उन्हाचे आणि आत्ता वसव खाली ये. कसं आहे शेतकऱ्याचं फिल्टरचं पाणी, बिसलरीच्या बी पाण्याला फिकं पाडेल असं पाणी बरं का आमचं. काय किती सुंदर आहे, सुंदर. होय. तर अशा प्रकारे इथं खाली गुरं लावलेले आहेत. हा, दम लागलाय फार. तर ती चरतील तोपर्यंत मी घरी जाऊन जेवून शेळ्या घेऊन इकडंच यावं लागेल, नाही तर ती पुढं पण जातील. मागच्या वेळेस हरवली होती, ह्या वेळेस हरवायची नाही, कारण आता संध्याकाळ होईल, वाघ बिघ आला तर कुठं काय घेऊन बसते नाही का. माझं घरी जाऊन शेळ्या घेऊन आले इकडं डायरेक्ट. तर चला जाऊ घरी जेवायला आता. शेळ्यांकडं आणि गुरांकडं जाताना पाण्याची बॉटल आणि काठी ही कंपल्सरी मी घेऊनच जात असते, त्याच्यात नो कॉम्प्रोमाइज काहीच नसते, कारण मी घेऊन जाते. तिकडं भाऊ काही नाही, I don't know. आणि त्यात खरं म्हणजे तर मला झाडावर चढता येत नाही, आधीच सांगते बरं का, झाडावर चढता येत नाही अजून मला. आणि मी चढायचा ट्राय बी नाही करत, बारीक झाड असेल ना त्याच्यावर चढते, मोठ्या कोणी सांगितले होते करायला, त्यापेक्षा आपलं खालूनच चरायचं. आता धरायला घेऊन जाते गुरं जिकडं नेलं तिकडं. तर ते बघा कसे चालले. आज पळवलं नाही म्हणजे बास, आज बकरं पुढत, आज शेळ्या मागत, आज बकरं पळत सुटलं. हो, आज काय करतात काय माहिती.
तर आता इथं शेळ्या आहेत बरं का, आणि बघा इकडं गुरात. इन दोनों का मेरे को संभालना है. ही काळी बघा, हच. ये ऐसे ही करती है, उस रोकेगीच नहीं, रुकेगीच नहीं वो. शेळ्या आणि गुरांना सगळ्यांना एकत्र केलंय बघा. इथं पुढं गुरं शेळ्या दोन्ही एकत्र. बघू आता कोण किती पळतंय. गुरं तर काय पळतील, शेळ्याच पळणार आहेत हे कन्फर्म आहे. आणि ह्या काळ्या ते बघा कशा पुढं पुढं चाललं तिकडं बघा. गचपणात गचपणात गेल्याशिवाय त्यांना करमत नाही का काय काय माहिती. त्या गचपणातच आला आणि त्या टणटण्यामध्ये गेला का लय वारखडा त्याला बेकार. माझ्या सकाळीच एक तर हातपाय वार खडून गेलं टाक. ही शेळ्यांची हालचाल बघून आणि गुरांची हालचाल बघून मला नाही वाटत माझं 3 दिवसाचं चॅलेंज कंप्लीट होईल. म्हणजे मी एक चॅलेंज घेतलं होतं, म्हणजे माझ्याकडे करोडपती पुस्तक आहे, ते चॅलेंज घेतलं होतं की ना माझं 3 दिवसात पूर्ण पुस्तक वाचून व्हायला का. काल 50 पेजेस वाचले, आज 50 वाचायचे होते, म्हणजे उद्या 50 राहतील. सारे चॅलेंजवरती पाणी फिरलेले आहे असं, कारण त्या थांबूच नाही राहिलं. बघा कशा वरती वरती चालत आणि हे इथं राहिले, हे कुठं नाही जाऊ शकत, पण ते अशा स्पीडने चालत ना मला नाही वाटत. कारण काल माझ्या ह्या टायमाला 25 पेजेस ऑलरेडी वाचून झाले होते, 4 वाजेपर्यंत 50 झाले होते. अजून भरपूर टाईम होता, पण मी काय वाचलं नाही. बोललं की बघू आपण 3 दिवसात चॅलेंज कंप्लीट होते का नाही. कसलं काय, पर मैं ट्राय करूंगी, मैं वाचायची कोशिश जरूर करूंगी. बघू झालं तर झालं. तर माझ्या सुरुवात झाली आता वाचायला. आणि माझ्या प्रत्येक पुस्तकात म्हणजे मी जे गुरांकडे वाचते ना त्याच्यात असा पीस एखादा असतोच. अरे अरे पडला तो, पडला तेव्हा का तिकडे गेला तो आता. खरं सांगायचं माझे 10 पानं वाचून झालेत, पण 10 पण त्यातला एक गोष्ट मला लय जाम आवडली, म्हणजे ती 2 वाक्यात मी तुम्हाला ती वाचून दाखवते बरं का. लय खतरनाक वाक्यात. म्हणजे मोठं यश ज्यांना हवं आहे त्यांनी ही एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे की जोखीम न घेणे ही आयुष्यातली सर्वात मोठी जोखीम ठरू शकते. हे बिल गेट्स म्हणतात आणि ह्या पुस्तकात ते आले. ती गोष्ट माझ्या लय मनाला लागली, म्हणजे असं वाचल्या वाचल्या नाही का ही खरं हे आहे, हे रिअल लाईफमध्ये आपण जोखीम नाही घेतली तर आपलं आयुष्य जगणं ही आपल्यासाठी एक जोखीम बनेल असं. 10 पेज वाचलेत माझ्या, अजून 40 पेज राहिलेत. तर बघू उद्या होतंय की नाही पुस्तक वाचून, बघू. तर आता 4 वाजलेत, तर आता म्हटलं की पुस्तक तर काय वाचून होणार नाही, त्यापेक्षा आपलं ब्लॉग एडिटिंग करावं. तर आता मी करते एडिटिंग. शेळ्या इथं चरतात आहेत आणि त्या अशा बघतात ना की जसं काय त्यांनी वाघ बीग बघितलं काय, पण वाघ बीग नसून ते आहे वांदर बघ कसं झाडावरती चढते ते. वो अकेला ही आया है, उसकी टीम नहीं आए मला तरी वाटतंय. बघा कसं चढते. बघा आता टोकाला जाऊन बसलंय. एकटाच आहे का बाबा तू? म्हणजे तो एकटाच दिसतोय, कारण बाकीचे जर असते ना ते बी सोबतच असते, पण मला तर ते एकटंच दिसतंय. तरीच म्हटलं शेळ्या पुढं का निघत नव्हत्या, त्या अशा बघत होत्या जसं काय काही अचानक मध्ये नाही का दिसतं आपण असं शॉक होतं, तशा त्या झाल्या होत्या. तर त्या काय तिथून बघा त्या कशा बघतात आता बरं का. ते तिथं ते ढवळी ढवळी अशी बघते ना जसं काय तिला शॉक बसलाय, तिने पहिल्यांदाच बघितलंय नाही का. तो तिथंच बसलाय. तर माझ्या शेळ्या बघा कशा मागून चालल्यात, फॉलो करीत. वो डरे है, वो बोलते मालकिन मालकिन तुम आगे जाओ, हम ते तुम्हारे पीछे आएंगे, ऐसा वो बोल रहे हैं. मी तिथून तिथून इथवर आले तर त्या तिथं आलत नाही तर त्या तिकडे मागच थांबल्या होत्या. कशा शेळ्या हे, तू जा पुढं, देख रहे समझ रहे हो? अरे दुसरं बी आहे त्या झाडावरती, दोन बाई दोन बाई. इथून एवढं चांगलं नाही दिसत कारण ते झाड ऑलरेडी हिरवं आहे आणि त्यावरती तो जाऊन बसलाय. मला वाटलं एकटाच आहेस की काय, तू तुझ्या भावाला घेऊन आलाय का? तेव्हा का तिकडचा भाऊ बघा आता उड्या मारेल टनाटन, तो काय उड्या मारेल. आता टाइम झालाय, आता टाइम झालाय, पण ती काय झाडावरून उतरली. नेमकी मी जायची आणि ती जर उतरली तर लय बेकार विषय होईल. मी कुठं पळू बी शकत नाही, नाही का. बघा कसं पळत गेलं, आता त्या झाडावर चढतंय ते. अरे ते तू का क्यूट. मी एक वरतून बघतोय त्याला, तो बघतोय मला, मी बघतोय त्याला. नाही येऊन मुस्काडीत मारावा. तो बी बोलत असेल की येडावली बिडावली का काय, एकटीच बडबड करायला लागली. ते बी तसंच बघत होता, म्हणजे इथं झाडावर बसलं होतं ना तेव्हा तो असं बघत होता, अरे ही अडवली बिडावली काय, तो माझ्याकडेच बघत होता. आता तू तिकडं बघतोय तेव्हा का बघा कसं बघतोय. आणि वरती एक बसलेला आहे, तो काहीतरी इशारा करतोय काय काय नाही. तर ते बघा कसं खाजवते बरं का, थोडा वेळ थांबते खाजवते, थोड्या वेळ थांबते खाजवते. ते बघा बघा कसं खाजवते. आणि ते बसलंय बघा ना किती स्टाईल मध्ये, त्याची शेपूट बघा, शेपूट कशी आहे मागे.
जा ना बाबा, का तू वाटत बसलाय, का तू वाटत बसलाय? ह्या शेळ्या येत नाही. जा ना, जा ना, जा ना रानात जा. वाट सोड की आमची, वाट सोड, जाऊ दे आम्हाला, आम्हाला घरी जाऊ दे बाबा. तुझं घर हेच आहे, जा तू तुझ्या घरी जा की र, जा. येड्यावानी नको करू रे, जा ना जा. दिल मेरी ना सुने, दिल की मैं ना सुनू, वो भी नहीं सुनते. अरे तू तर ऐक माझं, जा की. तो वरचा बघा कसा खाजवतोय, तो तुम्हाला नाही दिसायचा कारण मी झूम मारल्यावरती तो दिसायचाच नाही, कारण तो अशा झाडांमध्ये फांद्यांमध्ये जाऊन बसलाय. जा की र. खारुताई आली तिकडून, तो बघा कसा बघतोय. आई शपथ, एवढ्या जवळून गेलाय ना, बोल नहीं सकती. ओ डरा मेरे को. हो देखो कैसे भाग रहे हैं. और गुरं त्यांना बघून बघा कशी हे करतात, पळतात बघा कशी ती. गेली ती. ते कानुसा घेतात तर मग पळते तर का. वांदरं गेली आता, सगळी गेली. चार होती, दोन नंतर आली होती, दोन आधी आली होती, ती दोन बी गेली आणि ते नंतर दोन होती का ती बी गेली बरं का, सगळी गेली. आणि आता मी चालले शेळ्या घेऊन घरी. खरं लवकर जायचं होतं पण ती वांदरं आली त्यामुळे कॅन्सल झालं लवकर जायचं, तिथंच टाईम गेला. आता चालले घरी घेऊन, आता जाते घरी. दादा ती येतील, त्यांच्यापैकी येईल कोणीतरी गुरं न्यायला, नाहीतर मीच येईल परत शेळ्या बांधून. आता चला जाते, आता यांना नेऊन बांधते. तर शेळ्या वगैरे बांधून आले घरी मी, आता चालले गुरं घेऊन घरी. तर तुम्हाला Vlog कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि भेटूया पुढच्या Vlogमध्ये. तोपर्यंत बाय, टेक केअर.